वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडण्याचं आज कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निश्चित करण्यात आलं. विरोधकांनी याला विरोध दर्शवत या बैठकीतून सभात्याग केला. उद्या लोकसभेत हे विधेयक मांडल्यानंतर त्यावर आठ तास चर्चा होणार आहे. विरोधकांनी संसदेत गदारोळ न करता या विधेयकावर चर्चा करावी असं आवाहन संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजीजू यांनी केलं आहे. सरकार मुस्लिमांचे हक्क आणि संपत्ती हिसकावून घेणार असल्याचं खोटं सांगितलं जात असून अशा प्रकारे असत्य आणि चुकीच्या गोष्टींचा प्रसार समाज आणि देशासाठी घातक असल्याचं त्यांनी सांगितलं. अल्पसंख्याक समुदाय सर्वात सुरक्षित आणि स्वतंत्र जीवन भारतात जगत असल्याचा आपल्याला अभिमान आहे असं रिजिजू म्हणाले. देश संविधानानुसार चालतो असं सांगून कोणाचीही जमीन बळकावली जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. चिलीचे अध्यक्ष Gabriel boric font आजपासून पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. त्यांच्यासोबत मंत्री, संसद सदस्य, उद्योग संघटना आणि भारत चिली सांस्कृतिक संबंधात सहभागी.